राज्याच्या राजकारणात सध्या एकाच नावाच्या चर्चेनं मोठा भूकंप आलाय. कधी रम्मीच्या खेळावरून तर कधी वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत राहणारे राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर आता अटकेची टांगती तलवार आहे. नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयानं दिलेल्या एका धक्कादायक निकालानं कोकाटे यांचे मंत्रिपद आणि राजकीय भवितव्य दोन्ही पणाला लागणार आहे. एका जुन्या प्रकरणात न्यायालयानं त्यांना 2 वर्षांची शिक्षा कायम ठेवल्यामुळे त्यांना कोणत्याही क्षणी बेड्या ठोकल्या जाऊ शकतात. सत्तेच्या खुर्चीवरून थेट तुरुंगाच्या कोठडीपर्यंतचा हा प्रवास राज्यासाठी मोठा धक्का मानला जातो. नेमकं प्रकरण काय हेच जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Public Katta. माणिकराव कोकाटे हे नाव राजकारणात आजचं नाहीये, मात्र त्यांच्या भोवतीच्या वादांचे वलयही तितके जुने आहेत. कालपर्यंत लाल दिव्याच्या गाडीत फिरणारे मंत्री महोदय आज कायदेशीर कचाट्यात इतके अडकलेत की त्यांच्या विरोधात कोर्टानं अटक वॉरंट काढलंय. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं कनिष्ठ न्यायालयाचा निकाल कायम ठेवत त्यांना दोषी ठरवलं. विशेष म्हणजे न्यायालयानं केवळ शिक्षाच कायम ठेवली नाही, तर त्यांना तत्काळ अटक करण्याचे निर्देश दिल्यानं पोलीस यंत्रणा आता कधीही ॲक्शन मोडमध्ये येऊ शकते. हा संपूर्ण प्रकार नेमका काय आहे आणि कोणत्या पापामुळे एका मंत्र्याला आज ही वेळ पाहावी लागते हे समजून घेण्यासाठी आपल्याला 30 वर्ष मागे जावं लागणार आहे. मंडळी, हे प्रकरण आहे नाशिकमधील उच्चभ्रू भागातील सदनिका घोटाळ्याचं. 30 वर्षापूर्वी सामान्य माणसाच्या स्वप्नातील घरासाठी असलेल्या मुख्यमंत्री कोट्यातील सदनिकांवर डल्ला मारल्याचा आरोप कोकाटे यांच्यावर आहे. गरिबांच्या घरांवर श्रीमंत नेत्यांनी कसा ताबा मिळवला याचं हे बोलके जिवंत उदाहरण ठरलंय. नाशिकच्या कॅनडा कॉर्नर सारख्या पॉश परिसरात निर्माण व्ह्यू अपार्टमेंट नावाची इमारत उभी राहिली होती. मुख्यमंत्री कोट्यातून ही घरे अल्प उत्पन्न गटातील लोकांसाठी राखीव होती. मात्र सरकारी कागदपत्रांमध्ये फेरफार करून आणि बनावट दस्तऐवज तयार करून माणिकराव कोकाटे यांचे भाऊ विजय कोकाटे आणि इतर 2 सहकार्यांनी या सदनिका लाटल्या. त्यांच्याकडे स्वतःची घरे होती आणि जे अल्प उत्पन्न गटात मोडले नव्हते अशा लोकांनी गरिबांचा हक्क हिरावून घेतल्याचा ठपका न्यायालयानं त्यांच्यावर ठेवला. या प्रकरणाचा पर्दाफाश केला तो तत्कालीन दिवंगत राज्यमंत्री तुकाराम दिघोळे यांनी. त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली की हे वाटप बेकायदेशीर असून यामध्ये मोठे गैरव्यवहार झाला. या तक्रारीनंतर झालेल्या चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली. मंडळी, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा सखोल अभ्यास करून माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाला 2 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली होती. मात्र त्यावेळी या शिक्षेला आव्हान देत कोकाटे यांनी जिल्हा सत्र न्यायालयात अपील केलं होतं. मंगळवारी नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं जो निकाल दिला तो माणिकराव कोकाटे यांच्यासाठी काळा दिवस ठरला. न्यायालयानं त्यांचे सर्व दावे फेटाळून लावत कनिष्ठ न्यायालयाचा निर्णय योग्य ठरवला. 2 वर्षाची शिक्षा आणि 50,000 रुपयांचा दंड कायम ठेवल्यानं कोकाटे यांच्याकडे आता पळवाटा उरलेले नाही. कायद्याच्या भाषेत सांगायचं झालं तर 2 वर्षाची शिक्षा झाल्यामुळे त्यांचं आमदारकी आणि मंत्रीपद दोन्ही धोक्यात आलंय. यामुळे राजकारणात नैतिकतेचा मोठा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला. मंडळी, कोकाटे यांचा राजकीय प्रवास नेहमीच संकटांनी भरलेला राहिला. काही काळापूर्वीच विधानसभेत अधिवेशन सुरू असताना सभागृहात रम्मी खेळत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या एका प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजली. सभागृहाचे पावित्र्य राखण्याऐवजी तिथे पत्ते खेळणाऱ्या नेत्यावर विरोधकांनी सडकून टीका केली होती. त्या दबावाखाली अजित पवार यांनी त्यांचे कृषी मंत्रीपद काढून घेतलं. पण नशीब बलवत्तर म्हणून की काय, त्यांना पुन्हा क्रीडा मंत्रीपद म्हणून मंत्रिमंडळात स्थान मिळालं होतं. आता मात्र वेळ बदलली. रम्मीच्या खेळानं फक्त मंत्रीपद गेलं होतं, पण या सदनिका घोटाळ्यानं त्यांना आता चक्क तुरुंगाची हवा खावी लागणार आहे. सध्या अजित पवार गटाचे नेते म्हणून ओळखले जाणारे कोकाटे आज मुंबईत अजित पवारांची भेट घेणार आहे. या भेटीत ते आपल्या पदाचा राजीनामा देणार की पुन्हा एकदा पक्षाकडून त्यांना अभय मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं. मात्र न्यायालयानं थेट अटकेचे आदेश दिल्यानं राजकीय पाठिंबा त्यांना किती वाचवू शकेल हाही एक मोठा प्रश्नच आहे. नाशिकमध्ये या निकालाचा तीव्र पडसाद उमटत असून विशेषतः महानगरपालिका निवडणुका तोंडावर असताना एका वजनदार नेत्याला अशी शिक्षा होणं हे सत्ताधारी पक्षासाठी मोठे नुकसान मानलं जाते. जर कोकाटे यांना अटक झाली तर नाशिकमधील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलू शकतात. दुसरीकडे विरोधकांनी आता कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करत रान पेटवायला सुरुवात केली. सदनिका लाटणारा मंत्री मंत्रिमंडळात कसा राहू शकतो असा सवाल आता विचारला जातोय. मंडळी, कायदेशीर बाबींचा विचार केला तर जिल्हा न्यायालयाच्या या निकालानंतर कोकाटे यांच्याकडे आता उच्च न्यायालयात जाण्याचा पर्याय उरला. मात्र तोपर्यंत त्यांना पोलिसांसमोर शरण जावे लागेल किंवा पोलीस त्यांना अटक करतील. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक पोलीस आता अटक वॉरंट मिळतच कोकाटे यांच्या मुसक्या आवळण्याच्या तयारीत आहेत. मंत्री महोदय सध्या not reachable असून ते कायदेशीर सल्लागारांच्या संपर्कात असल्याचं समजतं. या घटनेमुळे सामान्य जनतेचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास पुन्हा एकदा दृढ झाला. 30 वर्ष चाललेल्या या लढाईत शेवटी सत्याचाच विजय झाला अशी भावना नागरिकांमध्ये आहे. सरकारी योजनांचा लाभ घेताना बड्या नेत्यांनी दाखवलेला हा लोभीपणा आता त्यांच्या अंगलट आला.
एका सामान्य तक्रारीवरून सुरू झालेला हा प्रवास आज राज्याच्या क्रीडा मंत्र्यांना तुरुंगाच्या उंबरठ्यावर घेऊन गेला. अजित पवार यांच्यासाठी ही मोठी पेच प्रसंगाची स्थितीच आहे. एका बाजूला पक्षातील निष्ठावान सहकारी आणि दुसऱ्या बाजूला न्यायालयाचा स्पष्ट निकाल. गेल्या वेळी रम्मी प्रकरणानंतर कोकाटे यांना वाचवण्यात आलं होतं, पण आता विषय थेट फसवणुकीचा आणि 2 वर्षाच्या शिक्षेचा आहे. जर अशा नेत्यांना पाठीशी घातलं तर आगामी निवडणुकीत जनतेच्या रोषाला सामोरं जावे लागेल, याची धास्ती आता सरकारलाच लागली. माणिकराव कोकाटे यांचे राजकीय करिअर आता एका वळणावर येऊन थांबलंय. 30 वर्षापूर्वी केलेली एक चूक किंवा घेतलेला एक चुकीचा निर्णय आज त्यांच्या संपूर्ण आयुष्याची कमाई मातीत मिळवताना दिसतो. सत्तेचा माज आणि सरकारी मालमत्तेचा दुरुपयोग अखेर अंगलट येतोच, हेच या प्रकरणातून पुन्हा एकदा सिद्ध झाले. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाचा हा निर्णय भ्रष्टाचार करणाऱ्या अनेक नेत्यांसाठी धोक्याची घंटाच मानली जातो. मंडळी, माणिकराव कोकाटे स्वतःहून राजीनामा देतात की त्यांना बडतर्फ केलं जातं हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार. त्यापेक्षाही महत्वाचं म्हणजे पोलीस त्यांना कधी आणि कुठून ताब्यात घेतात. आणि नाशिकच्या रस्त्यांवर आता याच चर्चेला उधाण आलंय. ज्या हातांनी राज्याच्या खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचं त्याच हातांना आता बेड्या पडणार आहेत का, हे लवकरच स्पष्ट होईल. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.